Kolhapur आतील ख्रिश्चन समाज गेल्या पंधरा वर्षांपासून दफनभूमीसाठी जमिनीची मागणी करतोय. दफन करण्यासाठी जागा नसल्यानं मंगळवारी एका ख्रिश्चन बांधवानं आपल्या बहिणीचा मृतदेह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणला. या पार्श्वभूमीवर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले. ख्रिश्चन दफनभूमीसाठी कदमवाडीतील जागा राखीव होती. महाविकास आघाडीचं सरकार असताना दफनभूमीसाठी जमीन मागणीचा प्रस्तावही सादर केला होता, पण महाविकास आघाडीच्या काळात ती जागा डी वाय पाटील हॉस्पिटल आणि भारती विद्यापीठाला दिल्याचा खळबळजनक आरोप राजेश क्षीरसागर यांनी केलाय. या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कारवाई होईल आणि ती जागा परत ख्रिश्चन दफनभूमीला मिळवून दिली जाईल, असं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं.
ख्रिस्ती बांधवांना कदमवाडीची ती जागा या ठिकाणी दफनभूमीसाठी द्यावी यासाठी प्रोसेस सुरू होती, यासाठी अनेक बैठका झाल्या, यासाठी मी स्वतः बैठका घेतल्या, कुठली जागा द्यायची ती लोकेट करून जागा दिली. पण शासनानं तत्कालीन म्हणजे अडीच वर्षापूर्वी जे शासन होतं महाआघाडीचं, त्यांनी ही जागा प्रस्तावित असताना ख्रिस्ती समाजाच्या दफनभूमीला द्यायची असताना डी वाय पाटील हॉस्पिटल आणि भारती विद्यापीठाला ती जागा दिली. हे निश्चितपणे निषेधार्थ आहे. याची चौकशी करण्यात येईल आणि संबंधित अधिकारी जे आहेत यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. कारण लोकांना दिलेली जागा एखाद्या समाजाला जर प्रेत पुरायला जागा पुरत नसेल आणि जर ती तुम्ही अशा पद्धतीनं धन धनग्यांच्या जर घशात घालत असाल तर निश्चितपणे याचा मी निषेध करतो.